तुझा त्याग आई, तुझी ती लढाई स्वाभिमानी हक्कासाठी. तुझी ही अंगाई गाती दिशा दाही, क्रांती सूर्य तुझी या पाठी. तुझे लला सवार नाही थांबली, झुगारुनी रूढी पुढेच चालली. समानतेचा ध्यास घेतला उरी, सुधारण्या समाज भिडे कली. ज्ञान ज्योती तुझ्यामुळे, तुलाच जीवन समर्पिले. सावित्री आई.
बाईने शिकून करायचंय काय?
स्त्रियांना घरात कोंडा, रांधा, वाढा आणि पुष्टी काढा म्हणावं.
बायकांची लायकी उंबऱ्याच्या आत.
सावित्री आई, सावित्री आई, वंदन माझे.